रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्यासह धम्मगुरूंच्या उपस्थितीत तथागतांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. तथागत भगवान गौतम बुद्धांचे पाच फुटांच्या पंचधातूच्या मुलामाप असलेल्या मूर्तीची स्थापना होणार आहे. धम्मसागर प्रबोधन संघ संचलित जेतवन बुद्ध विहार येथे बावीस जानेवारी रोजी हा कार्यक्रम होणार आहे. जेतवन बुद्ध विहार समितीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. या पत्रकार परिषदेच्या अगोदर धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार दिन असल्यामुळे बुद्धविहारात तथागत भगवान गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. बुद्धमूर्तीची स्थापना धम्मगुरूंच्या प्रमुख उपस्थितीत स्थापन होईल. यावेळी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माथाडी कामगार संघटनेचे प्रदेश सरचिटणीस नाना लोंढे, पीएल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, उषा शेळके यांच्यासह धम्म उपासक उपासिकांची उपस्थिती असणार आहे. सातपूर कॉलनीत चार ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी हे जेतवन बुद्ध विहार अनेक सामाजिक कार्यकर्त्यांसह कमिटीने उभारलं आहे. सातपूर शहरातील सर्वात मोठा परिसर असलेल्या तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्तीची स्थापना होणार आहे. येत्या बावीस जानेवारी रोजी धम्मरॅली, भिक्खू संघाचं भोजनदान, भिक्खू संघाची धम्मदेसना, धम्म संस्कार वर्ग झाल्यानंतर सायंकाळी चार ते सहाच्या दरम्यान धम्मगुरूंसह रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे, माथाडी कामगार संघटनेचे प्रदेश सरचिटणीस दीपक नाना लोंढे, पीएल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, उषा शेळके यांच्या उपस्थितीत होणार आहे. यावेळी महाराष्ट्राच्या गायिका कडूबाई खरात यांचा भीमगीतांचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलाय. तथागत भगवान गौतम बुद्धांची पाच फुटांची भव्य मूर्ती ही नाशिक रोड येथील प्रसिद्ध मूर्तिकार विजय बुराडे यांनी बनवली आहे. ही पाच फुटांची पंचधातूने बनवलेली मूर्ती रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे, माथाडी कामगार संघटनेचे प्रदेश सरचिटणीस दीपक नाना लोंढे, पीएल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, उषा शेळके यांच्या सहकार्याने उपलब्ध झाले. या पत्रकार परिषदेसाठी दामोदर जगताप, सुरेश भवर, दिलीप काळे, भीमराव जगताप, बाजीराव पगारे, किरण साळवे, प्रवीण गायकवाड, मधुकर भाले, मधुकर कर्डक, अशोक वाघमारे, वसंत आहिरे, नारायण मोरे, उत्तम संसारे, माधुरी भाले, जयवंताबाई लोखंडे, संजय जगताप, मनोज आहिरे, धोंडीराम जगताप, छगन धिवरे यांच्यासह धम्म उपासक परिसरातील नागरिक उपस्थित होते.
याच्यात सहभाग आहे. आर्थिक म्हणा, शारीरिक म्हणा, सगळं सर्व श्रमदान यांनी या ठिकाणी मांडलेले. प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकाने या ठिकाणी या विहारासाठी कष्ट घेतलेले आहेत आणि बरेच कार्यक्रम या ठिकाणी होत असतात, प्रत्येक महापुरुषांच्या जयंत्या वगैरे सगळ्या. आणि ह्या ठिकाणी ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला सांगतो, या ठिकाणी नाला जात होता, गुडघ्या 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 इतकं पाय जात होते, इतकं घन गलिच्छ वातावरण होतं या ठिकाणी, गलिच्छ जागा होती. परंतु त्या ठिकाणी हे पवित्र तथागत भगवान गौतम बुद्धांची स्थापना करून या ठिकाणी आम्ही त्याला पावित्र्य असं एक रूप दिलं. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने मी ह्या नामांतर दिनाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी आपण ह्या विहाराची जी वीट रचली आणि जो आपण कार्यक्रम करत आलो, प्रत्येक कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीत चांगला होत असतो. प्रत्येक समाजाच्या घटकाने खूप योगदान दिलंय, म्हणून त्या सर्वांचं प्रत्येक आमच्या या धम्मसागर प्रबोधन संघाच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
महाराज असो, आपले सावित्रीबाई असो, या सर्वांच्या जयंत्या आम्ही इथे साजऱ्या कर म्हणजे दरवर्षी साजऱ्या करत असतो. आणि त्याच्या त्याच्यातून आम्ही समाजाला संदेश देत असतो का तुम्ही आपली त्यांनी जे प्रयत्न केले समाजासाठी, उन्नतीसाठी, त्यांच्या उन्नतीला यश येण्यासाठी तुम्ही सुद्धा सर्वांनी प्रयत्न करावे, एवढे बोलून.
करून आपल्या जिल्ह्याचे नेते प्रकाशजी लोंढे साहेब, नानाजी लोंढे, दीक्षाताई लोंढे, धीरजभाऊ शेळके, उषाताई शेळके यांच्या माध्यमातून आपण इथं बावीस तारखेला बुद्धमूर्ती स्थापनेचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तो संध्याकाळी चार वाजता आहे. माझी सर्वांना विनंती आहे, शैक्षणिक, राजकीय पुढारी सर्वांना विनंती आहे की त्यांनी कार्यक्रमाला हजर राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
सर्व थोर महापुरुषांना या ठिकाणी वंदन करतो. आज या ठिकाणी जेतवन बुद्ध विहाराच्या तथागत भगवान गौतम बुद्ध शाक्यमुनी बोधिसत्व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा प्रतिष्ठापना सोहळा या जेतवन बुद्ध विहारामध्ये येणाऱ्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पार पडणार आहे. या निमित्तानं या बुद्धविहाराला चार ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव साली या बुद्धविहाराची आपण या ठिकाणी मुहूर्तमेढ रोवली, त्याची स्थापना केली. त्यानंतर जवळजवळ दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे गेल्या पंचवीस सव्वीस वर्षामध्ये आपण हे बुद्धविहार पूर्ण केलं. या ठिकाणी ओसाड रान होतं, त्याच्यात आपण त्याचं नंदनवन फुलवलं आणि तदनंतर एक भव्य असं बुद्धविहार या ठिकाणी आपण स्थापन केलेलं आहे. या बुद्धविहारामध्ये सर्व समाजाच्या प्रत्येक घटकाचा सहभाग आहे, त्यांचं प्रत्येकाचं योगदान आहे, मोल आहे. आणि या विहाराला एक रूपक म्हणून एक बुद्धमूर्तीची आवश्यकता होती. ही बुद्धमूर्ती आम्हाला आमचे रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश प्रमुख, नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या आवडत्या लाडक्या नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताई दीपक नानाजी लोंढे, आमचे महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे राज्य सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, त्याचप्रमाणे सातपूर प्रभाग समितीच्या माजी सभापती नगरसेविका सौ श्रीमती उषाताई अशोक शेळके, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ अशोक शेळके यांच्या माध्यमातून, यांच्या प्रयत्नाने या शेळके आणि लोंढे कुटुंबाच्या वतीने या ठिकाणी भव्य अशी बुद्धमूर्ती त्यांनी आम्हाला या ठिकाणी मिळवून दिलेली आहे. त्यांनी ती मूर्ती आमच्यासाठी जेतवन बुद्धविहारासाठी त्यांच्या भरीव योगदानातून त्यांनी आम्हाला ही मूर्ती दिली आहे. या मूर्तीचा उद्घाटन समारंभ म्हणजेच प्रतिष्ठापना व लोकार्पण हा लोकप्रिय नेते प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या हस्ते बावीस जानेवारी रोजी जेतवन बुद्धविहारामध्ये सायंकाळी चार ते दहा या कालावधीमध्ये होणार आहे. या वेळेला या बुद्धविहारामध्ये महाराष्ट्राच्या गान कोकिळा कडूबाई खरात यांचा गाण्यांचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. भीमगीत बुद्धगीतांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मला विनंती आहे माझी सगळ्यांना, थोर आबाल वृद्ध बालक बालिका व धम्म उपासक उपासिका या सर्वांनी या कार्यक्रमाला लाभ घ्यावा व कार्यक्रमाला हजेरी लावावी. आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून योगदानातून हे सर्व शक्य झालेले आहे. आणि उषाताई शेळके असतील, धीरज भाऊ शेळके असतील, प्रकाशजी लोंढे साहेब, नानाजी लोंढे, दीक्षाताई लोंढे यांना यांचा आम्ही खूप खूप आभारी आहे की त्यांनी आमच्या सगळ्या ज्या काही मागण्या होत्या त्या पूर्ण केल्या, बुद्धविहाराला मूर्ती मिळवून दिली, भरीव आर्थिक मदत मिळवून दिली आणि त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम संपन्न होत आहे. तर आमच्या सगळ्या समाज बांधव जेतवन बुद्धविहार तसे धम्मसागर प्रबोधन संघ संचलित जेतवन बुद्धविहाराच्या वतीने मी सर्वांना विनंती करतो की सातपूर विभागामधील सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर असतील, प्रमुख पाहुणे असतील, कार्यकर्ते असतील, काही धार्मिक संस्थांच्या मंडळी असतील, भक्तगण असतील, ज्येष्ठ नागरिक संघ असतील, काही वृत्तपत्र लेखक संघाचे माणसं असतील, सगळ्यांना विनंती करतो का हा आपलाच कार्यक्रम समजून आपण सगळ्यांनी बावीस जानेवारी रोजी या ठिकाणी उपस्थित राहावं. चार ते दहा हा कार्यक्रमाचा वेळ आहे, तरी चार ते सहा या वेळामध्ये सर्व मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. सगळ्यांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. या ठिकाणी भोजनदान देखील ठेवलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला सगळे समाज बांधव आर्थिक दान स्वरूपात मदत देखील करत आहेत. मी त्या सगळ्यांचा खूप खूप आभारी आहे आणि त्यांचा मी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. त्यांच्या ऋणातून आम्ही मुक्त होणार नाही, परंतु अशीच माया, असं प्रेम सगळ्यांनी आमच्यावर ठेवलं त्याबद्दल सगळ्या समाज बांधवांचं, सर्व घटकांचं मी खूप खूप आभारी आहे. आणि पत्रकार बंधूंनी या ठिकाणी वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला, आमच्या कार्यक्रमाला या ठिकाणी भेट दिली, त्यांचा देखील मी खूप खूप आभारी आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.